तर आज आपण पाहूयात गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक आणि तेही कळ्या न पाडता अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण मोदकाचे सारण बनवूया. त्यासाठी मी इथे घेतले आहे 1 वाटी सुके खोबरे. तर ह्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. सुकं खोबऱ्याचे काप करून मी डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेतले, जेणेकरून खोबरं किसण्याचा टाईम वाचेल. इथे तुम्ही जर ओलं खोबरं वापरलं तर बेटर, माझ्याकडे नाही त्यामुळे मी इथे सुकं खोबरेच वापरले आहे. अगदी मंद आचेवर आपण हे फक्त 2 मिनिट भाजून घेणार आहोत. तर इथे बघा 1 ते 2 मिनिट भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकूया अर्धा वाटी फोडून घेतलेला गूळ. 1 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी अर्धा वाटी गूळ असे प्रमाण घ्यायचे आणि ह्या मोदकाचे सर्व प्रमाण हे एकाच वाटीने घ्यायचे. गूळ हा खोबऱ्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊया. इथे मी सुकं खोबरं वापरलं आहे त्यामुळे खोबरे जळू शकते, त्यासाठी मी इथे घातले आहे ह्यामध्ये पाव वाटी पाणी. खोबरे ओले होईल इतपतच यामध्ये पाणी घालायचे. तुम्ही अंदाज घेऊन यामध्ये पाणी घाला जर तुम्ही सुके खोबरे वापरले तर. ओले खोबरे वापरले तर पाणी टाकायची काही गरज नाही. आता ह्यामध्ये मी घालते काही ड्रायफ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स हे या सारणामध्ये मिक्स करून घेऊया. तर जायफळ इथे मी किसून घालत आहे, याऐवजी तुम्ही वेलची पूड पण घालू शकता. जायफळ ह्यामध्ये मिक्स करूया. गूळ घातल्यानंतर साधारणतः 5 मिनिट मला हे परतण्यासाठी लागले आहे. जास्त वेळ पण हे परतायचे नाही, नाहीतर हे जे सारण आहे ते जास्तच ड्राय होते. तर इथे आपले मोदकाचे सारण तयार आहे. आपण पीठ मळायला घेऊया. इथे मी घेतले जेवढे आपल्याला मोदक करायचे त्या अंदाजाने गव्हाचे पीठ. पिठामध्ये टाकते मी अर्धा चमचा मीठ, 1 चमचा मी ह्यामध्ये तेल टाकते. तर इथे वेळ वाचवण्यासाठी ज्यावेळेस तुम्हाला चपाती करायची असेल त्यावेळेसच थोडे ॲडिशनल मोदकासाठी पीठ मळून घ्या, जेणेकरून तुमचा टाईम वाचेल. याचे सारण तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवले तरी चालेल. जर वर ठेवायचे असेल तर जास्त दिवस ठेवू नका, नाहीतर सारणाला वेगळ्याच प्रकारचा स्मेल येतो. तर इथे माझे पीठ मळून रेडी आहे. मध्यम मी ह्याचे पीठ मळून घेतले आहे. 10 ते 15 मिनटं मी हे झाकून ठेवते, जेणेकरून हे पीठ चांगले भिजेल. तर मी ह्यावर एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा टाकत आहे, जेणेकरून पीठ हे सुकणार नाही. 10 ते 15 मिनिटांनंतर आपले पीठ हे चांगले भिजलेले आहे. तर आपण ह्यामध्ये थोडेसे तेल टाकून पीठ मळून घेऊया. पीठ भिजल्यावर मळल्याने अगदी सॉफ्ट असे होते. तर पहा, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे एकदमच मऊ असे झालेले आहे. तर बघा, लगेचच मोदक बनवायला घेऊया. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा, खूप झटपट मोदक तयार होतात. तर पहिले आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे गोळा घेऊन चपाती लाटून घ्यायची. गोळ्याला थोडेसे पीठ लावून सर्व बाजूने मी सारखी चपाती लाटून घेत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशी चपाती आपण लाटून घ्यायची. जसे आपण चपातीसाठी करतो तशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाल्यावर बघा अशा प्रकारे टोकदार ग्लास किंवा वाटी घ्यायची, ज्या साईजचा तुम्हाला मोदक करायचा आहे त्या साईजची, आणि त्याने ह्यावर चांदक्या पाडून घ्यायच्या. तर बघा एका चपातीमध्ये 7 चांदक्या तयार होतात. तर एकाच ह्याच्यात आपण 7 मोदक बनवू शकतो, तेही झटपट. तर बघा 7 चांदक्या पाडल्यानंतर बाजूचे जे एक्स्ट्रा मटेरियल आहे ते काढून घ्यायचे. ह्याचा वापर आपण लगेचच करणार आहोत ह्या मोदक बनवून झाल्यावर. आता या चांदक्यांमध्ये आपण बनवलेले गुळाचे सारण भरूया आणि बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोदक हे बनवून घेऊया. तर पाटावरच ठेवून एकावर एक पदर सर्व गोळा करून हातावर मोदक बनवायचा. तर अशा प्रकारेच मी सर्व मोदक बनवून घेत आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर एकदमच कळ्या न पाडता एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे मोदक तयार होतात. मोदक हे तयार झाल्यावर आपल्याला हे उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी माझ्याकडे स्टीमर अवेलेबल आहे, त्याच्या मी प्लेटला तेल ग्रीस करून घेते. जर तुमच्याकडं स्टीमर अवेलेबल नसेल तर इथे तुम्ही कढईचा वापर करू शकता. तर बघा इथे मी सर्व मोदक ह्यामध्ये थोडे अंतर ठेवून ठेवून घेत आहे. दोन्ही मोदकामध्ये थोडे थोडे अंतर ठेवायचे, जेणेकरून हे एकमेकांना चिकटणार नाही. तर इथे बघा मी स्टीमरमध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. आता पाणी चांगले उकळले आहे, त्यामध्ये ही ताटली ठेवून देऊयात आणि आपल्याला हे मध्यम आचेवर 15 मिनिट स्टीम करून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर पाहूया आपले मोदक स्टीम झाले आहे की नाही. बघा मोदकावर एक वेगळ्याच प्रकारची चमक दिसत आहे, म्हणजे मोदक छान स्टीम झालेले आहेत. सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपले इथे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कळी न पाडता तयार आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.